तर तिकडे नाशिकमधील सार्वजनिक गणेश मंडळाची विसर्जन मिरवणूक सकाळी 10:30ला सुरू होणार आहे. रात्री 12 पर्यंत मिरवणुकीसाठी पोलिसांची परवानगी देण्यात आली आहे. रात्री 12 पर्यंत गणरायांचं विसर्जन पूर्ण करा असं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलेलं आहे. आणि याच संदर्भात अधिक माहिती घेण्यासाठी मी आमचे प्रतिनिधी किरण गोटूर यांच्याकडे जाणार आहे. किरण, काय अधिक माहिती नाशिकच्या मिरवणुकीसंदर्भात?
प्रणिता, आज भक्तिमय वातावरणात गणेश भक्त आपल्या लाडक्या गणरायाला निरोप देणार आहेत. नाशिकमध्ये खूप मोठ्या प्रमाणात तयारी या सगळ्या संदर्भात करण्यात आलेली आहे. जवळपास 40 ते 45 ठिकाणी कृत्रिम तलाव तयार करण्यात आलेला आहेत आणि त्याच पद्धतीने नैसर्गिक गणपती विसर्जनासाठी देखील तयारी महापालिका प्रशासनाने केलेली आहे. मी आता नाशिकच्या सार्वजनिक गणेश मंडळांच्या मिरवणूक मार्गावरती आहे. इथेही काही वेळानंतर आता या सार्वजनिक गणेश मंडळांचं मिरवणूक हे निघणार आहे. मंत्री गिरीश महाजन यांच्या उपस्थितीमध्ये मिरवणुकीला सुरुवात होईल. 11 वाजता या गणेश विसर्जन मिरवणुकीला सुरुवात होईल अशा पद्धतीचं माहिती आहे आणि मिरवणुकीसाठी रात्री 12 पर्यंत नाशिक पोलिसांनी हे वेळ दिलेली आहे. म्हणून रात्री 12 पर्यंत मिरवणूक हे संपतो की नाही खरं तर हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. अनेक जे गणेश मंडळ आहेत या संपूर्ण परिसरामध्ये आलेले आहेत. वाकडी बारावपासून या सार्वजनिक गणेश मंडळांच्या मिरवणुकीला सुरुवात होईल. त्यामुळे रात्रीपासूनच अशा पद्धतीने जे गणेश मंडळ आहेत ते नंबर या ठिकाणी लावलेले आहेत. अनेक जे मंडळ आहेत ते आता या वाकडी बारव परिसरामध्ये दाखल झालेले आहेत आणि या संपूर्ण मिरवणुकीमध्ये कुठलाही अनुचित प्रकार घडू नये त्यामुळे पोलिसांचा सुद्धा मोठा बंदोबस्त असणार आहे. या संपूर्ण मार्गावरती CCTV camera लावलेला आहेत आणि 3000 पोलिसांचा जो बंदोबस्त आहे तो या संपूर्ण या भागामध्ये असणार आहेत. अशा पद्धतीचे जे गणेश मूर्ती आहेत, गणेश मंडळ आहेत ते इथे रात्रीपासूनच दाखल झालेले आहेत आणि हे नंबर जे आहेत ते या मार्गावरती लावलेले आहेत. 11 वाजता या संपूर्णपणे गणेश मंडळांच्या मिरवणुकीला सुरुवात होईल आणि रात्री 12 पर्यंत या गणेश मंडळांच्या मिरवणुकीला परवानगी देण्यात आलेली आहे. त्यामुळे रात्री 12 पर्यंत हे नाशिकमधलं मिरवणूक हे संपतो की नाही हे बघणं महत्त्वाचं असणार आहे.
अगदीच किरण, नाशिकमध्ये जय्यत तयारी करण्यात आलेली आहे गणपती बाप्पाच्या विसर्जन मिरवणुकीची. हा विसर्जन मिरवणुकीचा मार्ग नेमका कसा असेल आणि कशा प्रकारे बंदोबस्त या मार्गावरील प्रत्येक ठिकाणी करण्यात आलेला आहे?
प्रणिता, अत्यंत चोख अशा पद्धतीची व्यवस्था नाशिक पोलिसांनी केलेली आहे. मी आता नाशिकच्या जुन्या नाशिक या भागामध्ये असलेल्या वाकडी बारावपासनं या सार्वजनिक गणेश मंडळांच्या मिरवणुकीला सुरुवात होईल आणि खरं तर या परिसरातून हा संपूर्णपणे मिरवणूक निघणार आहे. इथून थोडंसं पुढे गेल्यानंतर जे MG road, RK आणि RK पासून गोदाघाट अशा पद्धतीनं हा संपूर्णपणे हे मिरवणुकीचा हा मार्ग असणार आहे. या संपूर्ण मार्गावरती कुठलाही अनुचित प्रकार घडू नये त्यामुळे जवळपास नाशिक पोलिसांचे 3000 पोलीस कर्मचारी या संपूर्ण भागामध्ये हे बंदोबस्तासाठी तैनात असणार आहेत आणि त्याच पद्धतीने संपूर्ण मार्गावरती CCTV कॅमेरे लावण्यात आलेले आहेत. 80हून अधिक कॅमेरे या संपूर्ण मिरवणूक मार्गावरती हे लावण्यात आलेले आहेत आणि त्याच पद्धतीने जे या आधुनिक तंत्रज्ञानाचा सुद्धा वापर हे पोलीस करणार आहेत. त्यामुळे अतिशय चोख अशा पद्धतीची व्यवस्था जी आहे ते करण्यात आलेली आहे. डीजे संदर्भात सुद्धा जे डीजे लावतात संपूर्ण मिरवणुकामध्ये त्या संदर्भात सुद्धा काही नियम जे आहे ते पोलिसांनी घालून दिलेले आहेत आणि त्याच पद्धतीने जे लेझर लाईट आहेत, लेझर या लाईटमुळे मागच्या वर्षी अनेकांना त्रास झालेला आहे. त्या लेझर लाईटवरती संपूर्णपणे बंदी जी आहे ते पोलिसांनी घातलेली आहे. काल रात्रीपासूनच अशा पद्धतीने सार्वजनिक गणेश मंडळ जे आहेत ते या वाकडी बारव भागामध्ये आलेले आहेत आणि नंबर हे लावलेले आहेत. 11 वाजता हे मिरवणुकीला सुरुवात होईल. मंत्री गिरीश महाजन यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये मिरवणुकीला सुरुवात होईल अशा पद्धतीची माहिती प्रशासनाने दिलेली आहे. त्यामुळे संपूर्ण मिरवणूक मार्गावरती चोख अशा पद्धतीची व्यवस्था जी आहे ते प्रशासनाकडून करण्यात आलेली आहे. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये आणि त्यामुळेच या संपूर्ण या मिरवणूक मार्गावरती गणेश विसर्जन या मार्गावरती 3000 पोलीस कर्मचारी हे बंदोबस्तासाठी तैनात असणार आहेत.
जी किरण, अधिक माहिती या विसर्जन मिरवणुकी संदर्भात तुमच्याकडनं वेळोवेळी घेतच राहू. तुर्तास धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. तर मुंबईमधील विसर्जन मिरवणुकीची जय्यत तयारी करण्यात आलेली आहे.